पण नंतर नंतर तो ग्रोथ आहे ना. असा कोणताही व्यापारी नाही आहे मार्केटमध्ये जे तुम्हाला रिअल कंडिशन सांगेल की कसं तुम्हाला एखादं स्टार्टअप करायचं आहे. प्लीज बघू शकता, चायनामधला एक मुलगा लिपस्टिक विकला हो. लिपस्टिक विकून त्याने करोड रुपये कमवले. एक प्रोडक्ट छानसा निवडा, बॅकग्राऊंड छानसं करा, समोर मोबाईल ठेवून काम चालू करा. बस काम चालू करा. एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला मी गोष्टी सांगतो की येत्या 5 वर्षात L2C हा भरपूर मोठाच्या मोठा प्लॅटफॉर्म होणार आहे प्रत्येक महिलेसाठी जी घरातून काम करायला इच्छुक आहे. कोणताही प्रोडक्ट तुम्ही निवडा, तुम्ही sarees निवडा, तुम्ही ज्वेलरी निवडा किंवा कोणताही प्रोडक्ट जो तुम्ही घरी बसून लाईव्ह टू कस्टमर दाखवता, ते L2C business हा सध्या चायना, जपान, USमध्ये 55% प्लस ह्याचं मार्केट आहे. इंडियामध्ये तर हे सध्या 5%च आहे. म्हणजे येताना पुढचे 5 वर्षे असं भयानक होणार आहे की जे L2C वरतीच जो सेल करायला लागलाय ना, तो किंग आहे. आता तुम्ही रिसेंटलीच बघू शकता, चायनामधला एक मुलगा लिपस्टिक विकला हो. लिपस्टिक विकून त्याने करोड रुपये कमवले. मुलगा लिपस्टिक विकतोय तर एखादी महिला आपल्या घरापासूनच एखादं छोटंसं, तुम्ही कोणतंही प्रोडक्ट घ्या, कोणताही, सगळ्यात पहिला फाइंड आउट करा की त्याचं मॅन्युफॅक्चरर कोण आहे. मॅन्युफॅक्चरिंग युनिट्सपासूनच तुम्ही माल खरेदी करत असाल तर ठीक आहे, पण सध्या तुमचं बजेट थोडं कमी आहे तर एखादा होलसेलर तुमच्या एरियामधला पहा, तिथून तुम्ही एक मिनिमम मार्जिन सोबतच तुम्ही काम चालू करायला प्रयत्न करा. बरं, असे भरपूर महिला आहेत जे सुरुवातीचे 2 महिने, 3 महिने, 6 महिन्यातच निराश होतात, 90% तिथंच बाहेर जातात. ते मग करायचं असेल ना तर तुम्ही प्लीज करू नका. तुम्ही मग घरीच बघा, तसं नका करू. कमीत कमी तुमचं डेडिकेशन असं पाहिजे की मी 3 वर्ष कंटिन्युटी ठेवणार आहे. काय तुम्हाला बघा, इन्व्हेस्टमेंट तुम्हाला दुकानाची नाही आहे ना, लाईट बिल भरायचं आहे ना, तुम्हाला स्टाफ ठेवायचा आहे, काही नाही. एक प्रोडक्ट छानसा निवडा, बॅकग्राऊंड छानसं करा, समोर मोबाईल ठेवून काम चालू करा. बस काम चालू करा. तुम्ही एकदा त्या फ्लोमध्ये असाल, त्या फ्लोमध्ये आला की तुम्हाला ॲटोमॅटिकली कळेल की माझे छोटी छोटी चुका कुठे व्हायला लागल्या आणि मला चेंजेस कसे करायचे. जो व्हिडिओ आपल्याला जास्त व्ह्यूज देतो त्याच्या मागे कारण काय आहे, मी काय बोलले, कशी बोलले, कशा प्रकारे आपल्याला व्हिडिओज केले पाहिजेत. अशा प्रकारचे छोटे छोटे जर तुम्ही निश बघत गेलात तर तुम्हाला भरपूर पुढेपर्यंत जाण्याची संधी आहे. घर बसल्यास तुम्ही महिन्याला, मी असं नाही अपेक्षा देतो तुम्हाला लाख रुपये कमशीला, 2 लाख रुपये नाही. सुरुवातीला 5-10 हजार रुपये ठीक आहे. सुरुवातीला तुम्ही 5-10 हजार रुपये पण कमवा लागला ना तरी भरपूर आहे. पण तुम्ही ही कंटिन्युटी ठेवली पाहिजे. जेव्हा तुमच्याकडे प्रोडक्ट्स घेण्यासाठी बाकीचे महिला बघतील, येतील, कारण तुम्हाला कोणताही हे नाही, एक्सपेन्स नाही आहे ना. एक्सपेन्स काय, मोबाईलचा रिचार्ज आहे. मॅक्सिमम तुम्ही वायफाय लावू शकता घरात, 600 रुपयाच्या आसपास महिन्याला खर्च आहे. 2 मोबाईलचे रिचार्ज गेले म्हणायचं, 600 रुपये ते. आणि प्लस लाईट बिल असं येऊन येऊन एक्स्ट्रा किती येणार आहे? तुम्ही जर पुढे स्क्रीन लाईट वगैरे घेतला तरी 100-200 रुपयाचं लाईट बिल एक्स्ट्रा.